ॲग्रीस्टॅक उपक्रमांतर्गत विविध योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी कोरेगावातील 2 दिवसीय नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा. आमदार महेश शिंदे. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून राज्य शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे यासाठी योजना आणली गेली आहे. केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबविण्यास सुरुवात केली गेली आहे. कोरेगाव येथे शुक्रवारी आणि शनिवारी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन त्यासाठी करण्यात आले आहे. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले आहे. शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती प्रक्रियेस गतिमान करण्यासाठी करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्यासाठी महसूल, कृषी व ग्राम विकास विभागामार्फत कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृह आवारात शुक्रवार दिनांक 7 व शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. प्रांताधिकारी अभिजित नाईक, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण आणि तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत या नोंदणी शिबिराचा शुभारंभ शुक्रवारी सकाळी 10 वाजता केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक संकल्पना राबवण्यास मान्यता दिली आहे. ॲग्रीस्टॅक हे कृषी क्षेत्रात डेटा व डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने व परिणामकारकरित्या पोहोचवण्यासाठी स्थापित केले जाणारे डिजिटल फाउंडेशन आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा ॲग्रीस्टॅक उपक्रमाचा उद्देश आहे. प्रकल्पामुळे माहिती आधारित योग्य निर्णय घेणे, गरजू शेतकऱ्यांना योग्य वेळी सेवा प्रदान करणे, कृषी उपक्रमांची कार्यक्षमता सुधारणे शक्य होणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल क्रमांकास आधार जोडणी करून घ्यावी, जेणेकरून शेतकरी ओळख क्रमांक निर्माण करण्याची प्रक्रिया सोप्या पद्धतीने होईल. भविष्यात कृषी विभागाकडील कोणत्याही योजनांच्या लाभासाठी म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा, कृषी विभागाच्या सर्व वैयक्तिक लाभाच्या योजना लाभासाठी सर्व शेतकऱ्यांना त्यांचा शेतकरी ओळख क्रमांक असणे बंधनकारक केले.